नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर आपण जिल्हा न्यायालय भरती लिपिक शिपाई हमाल यासाठी Cut off किती असेल हे आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी खूपच वाट पाहत आहेत या भरती झाली तेव्हापासून रिझल्टची. तर रिस्पॉन्स शीट पहिली आलेली आहे, तर किती लागेल काय नाही याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि तुम्हाला काही डाऊट असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारायचं आहे. चला तर व्हिडिओ सुरू करूया. पहा विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही जागेसाठी एकूण फॉर्म हे आले होते. बघा विद्यार्थी मित्रांनो, दोन्ही जागेसाठी एकूण ज्युनियर क्लर्कसाठी 96,939 एवढे फॉर्म आले होते आणि प्यून शिपाई हमाल यासाठी 2,07,168 फॉर्म आले होते विद्यार्थी मित्रांनो. तर हे लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, किती फॉर्म आले होते हे सांगण्याचं तात्पर्य एवढंच तुम्हाला सांगतो. बघा, टोटल मिळून राऊंड फिगर 3 लाख, बरोबर आहे, 3 लाख फॉर्म आहेत टोटल मिळून अंदाजे. तर ज्यानुसार सांगतो, ज्यावेळी तलाठी भरती झाली होती त्यावेळेस तलाठी भरती झाली होती ना, तर त्यावेळेस जागा होत्या 4,500. तलाठी भरतीच्या वेळेस जागा होत्या 4,500 आणि फॉर्म आले होते 12 लाख प्लस फॉर्म आले होते विद्यार्थी मित्रांनो. किती? 12 लाखच्या आसपास आले होते फॉर्म. तर जागा किती होत्या? 4.5, बरोबर आहे विद्यार्थी मित्रांनो. तर आता आपण पाहूयात की आपल्याला जागा किती आहेत तलाठी भरतीसाठी, 5,500, बरोबर आहे ना. 5,500 आपल्याला 5,500 जागा आहेत आणि फॉर्म किती आहेत? 3च लाख, बरोबर आहे ना, ते पण दोन्ही मिळून, बरोबर आहे ना. तर जिल्हा न्याय फॉर्म कमीत कमी आणि जास्तीत जास्त जागा आहेत जिल्हा न्यायालयामध्ये, बरोबर आहे. तर विद्यार्थी 4 पट फॉर्म कमी आहेत. किती? 4 पट फॉर्म तलाठी भरतीच्या याच्या सरळ सेवा, बाकी सरळ सेवेच्या परीक्षाकरता भरपूर कमी फॉर्म आलेले आहेत. तर तुम्ही मला 15च पडले, 12च पडले मार्क, मग मी होप सोडून देऊ, नाही. नॉर्मलायझेशन जोपर्यंत होणार नाही तोपर्यंत तुम्ही भरती सोडायची नाही. किती फॉर्म आले काय नाही हे काहीच पाहायचं नाही. दुसऱ्या इतर भरती व्यतिरिक्त खूप कमी फॉर्म आलेत आणि जागा खूप जास्त आहेत हे लक्षात धरायचं आहे.
विद्यार्थी मित्रांनो, तर हे पहा, जिल्हा न्यायालय सरळ सेवा भरती, तर एकूण जागा किती मी तुम्हाला म्हणलं 5.5, तर किती 5793 जागा बरोबर आहेत. तर किती विद्यार्थी ते बोलणार आहेत? एक पॉईंट म्हणजेच एकास 7 विद्यार्थी ते बोलवणार आहेत. किती? एकास 7. एकास 7 म्हणल्याने किती व्हायला तर गुणिले 7 किती होतात? 40,551 विद्यार्थ्यांना संधी मिळणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आता तर फक्त चाळणी किती, आता तर फक्त काय झाले आहे, चाळणी पेपर झाला आहे. काय झालं आहे? चाळणी पेपर झाला आहे आता फक्त, म्हणजे फर्स्ट स्टेप झाली आहे. आणखीन काय बाकी आहे त्याच्यामध्ये? लिपिकवाल्यासाठी टायपिंग बाकी आहे, शिपाईवाल्यासाठी स्वच्छता चाचणी बाकी आहे, बरोबर आहे. अजून त्यानंतर मुलाखत बाकी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे तुम्ही लक्षात घ्या, first stage, second stage, third stage आणि त्यानंतर स्टेजला Cut off लागत असतो, त्यानंतर नॉर्मलायझेशन होऊन. आता फर्स्ट स्टेज असल्यानंतर त्यानंतर पुन्हा डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर सिलेक्शन, खूप प्रोसेस बाकी आहे. तुम्ही आताच म्हणणार मला 9च पडले, 10च पडले, 9चे 10ही होतील, 10चे कदाचित कोणाकोणाचे 15 होतील, 15वाल्याचे 10ही होतील. नॉर्मलायझेशन आहे ना, कारण की कोणत्या जिल्ह्यामध्ये किती फॉर्म आलेत त्यानुसार पेपर कसा कोणाला हार्ड होता सोपा होता त्यानुसार नॉर्मलायझेशन करतात. विद्यार्थी मित्रांनो, हे समजून घ्या तुम्ही कशामुळे होते काय नाही हे विद्यार्थी मित्रांनो व्यवस्थित लक्षात घेऊन एक ना एक तुम्हाला जे डाऊट आहे ते तुम्ही विचारू शकता आणि समजून घ्या की किती पट विद्यार्थी बोलणार आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही 100% येऊ शकता. मला सर 9च आहेत मग बोलवतात की नाही, पेपर तुमचा सोपा असेल किंवा हार्ड असेल त्यानुसार बोलवतात. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, किती तुम्हाला मागील व्हिडिओमध्ये मी सांगलं होतं लिपिकसाठी 14 आणि शिपाईसाठी 10.5 मार्क कसे पाहिजेत, यावर व्हिडिओ टाकलेला आहे, तर तुम्ही ते पाहून घ्या. आणि परीक्षेचं तुम्हाला सांगतो विद्यार्थी मित्रांनो, जसं की परीक्षा भरतीचं विद्यार्थी मित्रांनो इथं जसं तलाठी भरतीसाठी विद्यार्थी सिलेक्शन करतात तिथं असं नाही विद्यार्थी मित्रांनो, लक्षात घ्या. कारण कसं काय माहिती आहे की तिथे आपलं एवढे याच्यासाठी मुलाखतसाठी जे लोकं आलेले असतात ते क्लास A1च्या लेवलचे, हे काय आपली पोस्ट नाही, तुम्हालाही माहिती आहे. तर तुम्हाला कसे ते मार्क मुलाखतीमध्ये सर्वांना, आता ज्यांना 20ची मुलाखत आहे तर त्यांना 16-17 मार्क नॉर्मलायझेशनमध्ये देऊन टाकतात, कारण की त्यांना विद्यार्थी तिकडे पण खूप कट करायचे असतात, कारण की त्याच्यानंतर त्यांचे टायपिंग आहे, टायपिंगमध्ये खूप मुलं कट होत असतात, त्यांच्यानंतर स्वच्छतामध्येही कट होतात, त्याच्यानंतर मुलाखत आहे तर डॉक्युमेंटमध्येही कट होतात, त्याच्यानंतर ते असे मुलाखत घेतात. असं तुम्ही मुलाखत असं खूप हार्ड आहे असं करू नका.
आणि समजा खूप एखादा हुशार मुलगा आहे, उदाहरणार्थ घ्या, खूप एखादा हुशार मुलगा आहे, आता टॉपचा एकदम, त्याला क्लास A1ची पोस्ट पाहिजे होती, असा एवढा हुशार मुलगा आहे, त्याला 30पैकी 30 पडले समजा उदाहरणामध्ये, किंवा लिपिकसाठी 40पैकी 40 पडलेले आहेत, बरोबर आहे. तर त्यांना तिथं आता स्वच्छता करायची विद्यार्थी मित्रांनो. आता स्वच्छतामध्ये तुम्हाला बाथरूम वगैरे काही साफसफाई काही येईल काम, साफसफाई हे, तर त्या टाईमला ते जे चेक करणारे जे माणसे राहतात, जे ऑफिसर राहतात, ते त्यांचं बघतात की हे काम करू शकतो की नाही, त्या लेवलचंच म्हणजे आता टाईमपास म्हणून त्याला ठेवलं नाही की साफसफाई करायची तर त्याच्याकडे बघून मार्क देण्यात येईल का, तर ते पाहणार की हे करेल की नाही. आता एखाद्या क्लास 1च्या अधिकारी पोस्ट असल्यानं माणसाचा इगोमध्ये येतोच की, इगो म्हणल्यानं समजून घ्या तुम्ही मी काय म्हणत आहे ते, कारण की कॉन्फिडन्स पाहिजे ना त्याला की हे समोर काम करणार आहे की नाही, त्यानुसारही सिलेक्शन होत असते. आता जे विद्यार्थ्याला शिपाईचे असे ते कॉन्फिडन्सनं झाडून पोछा करू शकतो, पण जे दुसरे विद्यार्थी आहेत जे की क्लास A1 तलाठी वगैरेचे विद्यार्थी आहेत ते असं काम करू शकत नाही. त्याला माहिती आहे की ते कोणत्या लेवलचा विद्यार्थी आहे, हे करू शकत नाही. तर त्यामध्ये खूप विद्यार्थी त्यांना सिलेक्शन करावं लागते, हे तुम्ही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, होप सोडू नका फक्त. आणि ते खूप खूप एक्सपर्ट लोकं असतात, त्यांना माहीत असतं की हा विद्यार्थी काम करू शकतो की नाही, इगोमध्ये येईल की त्याचा नाही, त्याला अनुभव असतो. आणि ते खूप विद्यार्थी वाढत असतात, तिथे कट पण होत असतात, म्हणून ते परीक्षा सारणीमध्ये जास्त मुले उचलणार आहेत, हे तुम्ही लक्षात घ्या. त्यांनी पहिलंच सांगलं होतं की 1:07 म्हणून Cut off कसा जास्तच लागणार आहे ना, तर किती आता समजा 30पैकी 15 12 येऊ शकतो, कारण की 1:07 म्हणजे विद्यार्थी किती वाढले, 40,551 विद्यार्थी वाढले 1:07 म्हणल्यानं, हे तुम्ही लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो. मुले जास्त मुले उचलणार, त्यानंतर स्वच्छतामध्ये बाद करणार, मग कोणी सिलेक्शन करायला येणार, नंतर मुलाखतीमध्ये प्रश्न कॉन्फिडन्सवर येणार, मग मार्क्स मिळणे, क्लास A1ची मुलाखत नाही असं तर सेम मार्क देऊन टाकतील, ॲव्हरेजमध्ये 10पैकी 7 8 असे देतील, 20पैकी 16 17 तर भेटून जातील मार्क तुम्हाला मुलाखतीमध्ये विद्यार्थी मित्रांनो. कारण की हे काय एवढं असे अवघड असं बिलकुल नाही की तलाठीची मुलाखत आहे तर किती मार्क देतील, काय काय प्रश्न विचारतील, असं तुम्ही हायपर मुळीच होऊ नका. आणि विद्यार्थी मित्रांनो 3 लाख अर्ज आलेत, तर किती विद्यार्थ्यांना सिलेक्शन करायचं आहे ते 1:07 बोलवलेत, हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे, तर तुम्ही त्यावर हे करा, 7 पट विद्यार्थी बोलणार आहेत. तर बघा ना, तर नॉर्मलायझेशन नंतर 40, आता नॉर्मलायझेशन होणार आहे तर किती त्यांनी आधीच सांगले की ओपनवाल्यांसाठी 35% आणि कॅटेगरीवाल्यासाठी 30% सूट देण्यात येईल म्हणून.
तर नॉर्मलायझेशनमध्ये कमी, आणखीन खूप कमी, जास्त कमी रिझल्ट येतो. 14 मार्क असतील त्याच्यावरच्या विद्यार्थ्यांना बोलवण्यात जास्त करून बोलवतील अशी अपेक्षा आहे, कारण की खूप जणांना कमी मार्क पडले तर होप सोडायले, तर असं सोडू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण की नॉर्मलायझेशनपर्यंत तुम्ही सांगू शकत नाही. फर्स्ट रिस्पॉन्स शीट झाली, सेकंड रिस्पॉन्स शीट येणार आहे, त्यानंतर तुमचं डिपेंड आहे की तुम्हाला काय करायचं काय नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मला या व्हिडिओमध्ये मेन सांगायचं हेच तात्पर्य आहे की तुम्ही जे लिपिकवाले आहेत त्यांनी टायपिंग सोडू नका विद्यार्थी मित्रांनो, कारण त्यांनी स्पष्ट सांगले मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवणारे विद्यार्थीच इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसवण्यात पात्र असतील. तर विद्यार्थी मित्रांनो, मला म्हणायचं एवढंच की तुम्ही जे टंकलेखन करताना तर मराठी टंकलेखनवर जास्त भर द्या, कारण का तर इंग्रजी टायपिंग आपण डेलीमध्ये मोबाईलवरही करतो आणि कम्प्युटरवर बसल्यानेही करतो कधी, तर आपल्याला हाताची सवय आहे. पण मराठी टंकलेखनमध्ये वर्ड्स, कीबोर्डमध्ये शॉर्टकट्स की खूप आहेत. तर त्यांनी स्पष्ट सांगले मराठी टंकलेखन चाचणीमध्ये किमान गुण मिळवणारे उमेदवारच इंग्रजी टंकलेखन चाचणीला बसण्यास पात्र असतील. तर तुम्ही जेवढे होईल तेवढे शब्द टाईप करा आणि प्रॅक्टिस चालू ठेवा, होप सोडू नका विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही म्हणसाल की सेकंड रिस्पॉन्स शीट येऊ द्या नंतर पाहू, असं करू नका. कदाचित तुम्हाला बोलवलं आणि तुम्ही म्हणसाल की त्या टाईमला मी टायपिंग केली असली तर जमलं असतं, असं करूच नका विद्यार्थी मित्रांनो. जेवढे होईल तेवढं मराठी टंकलेखनावर भर द्या. जर तुम्ही तिथं पात्र झाला तर इंग्रजी टंकलेखनाला सिलेक्शन होईल, जेवढं होईल तेवढं, कारण की मराठीची कीबोर्ड्स टायपिंग करताना खूप अवघड जाते. ज्यांना माहिती आहे त्यांना कळून जाईल, कारण की इंग्रजी टायपिंग आणि मराठी टायपिंगमध्ये फरक किती आहे ते. तर टोटल जागांच्या 7 पट उचलायचे, त्याबरोबर टायपिंग चालू आहे की नाही, स्पीडवर तुमचा किती प्रॅक्टिस आहे, किती मार्क आहेत, म्हणून होप सोडू नका. जेवढे होईल तेवढं भरभराट तुम्ही टायपिंग करत राहा. काही अपडेट असेल तर मी आपल्या चॅनलवर देऊ, कारण की हे कसं आहे, हळूहळू हळूहळू आता एकाच 7 बोलवले समजा, नंतर नॉर्मलायझेशन वेळी एकाच 4 होतात, मराठी टंकलेखनच्या वेळेस एकाच 3च होतात, मुलाखती वेळेस एकाच 2च होतात, म्हणजे असं हळूहळू हळूहळू मुलाखतीच्या वेळेस एकाच 3 बोलवतात, तर हळूहळू कमी होतात विद्यार्थी मित्रांनो. तर आपण त्या स्पर्धेमध्ये आहात, तर आपल्याला किती प्रॅक्टिस पाहिजे काय नाही याच्यावर अवलंबून आहे. काही अपडेट असेल तर मी आपल्या चॅनलला देत जाईल.